झणझणीत घोसाळ्याची भाजी बनवली आहे बघा या बाय. असं वाटतं किती खावा, घंट पण किती झाली बघा. पायी भाजी खाऊन आता खेड्याची पद्धत आहे ही, भाजी करण्याची पद्धत आहे ही खेड्याची. तुम्ही पण अशी करा, खा. आज करणार आहे शहरात गिलके म्हणते, गावाला खेड्यावर घोसाळे म्हणते. सरभरीत भाजी करणार आहे, शेंगदाणे धन खोबरं टाकून झणझणीत. तुम्ही बाळांनो पाहत राहा, माझं बघून असंच करा. अशी पद्धतीची भाजी होणार आहे. मी आता घाण बिन काढून घ्यायचे, मागचं पुढचं काढायचं आणि आता मी मस्त भाजी करणार आहे, झणझणीत करणार आहे. अशी आपल्याला वाटण अशी बारीक बारीक कापून घ्यायची, मस्त भारी भाजी होती, खायला लागती चांगली छान, थोडी झणझणीत मस्त भाजी होणार आहे. आता मी टाकू राहिले भाजी धुवा धुण्यासाठी. आता ही धुवून घ्यायची, परत टाकायची शेंगदाणे ते वाटून आणते, मग एवढं संगत टाकीते, ते कवळे ते पटकन शिजत. दुष्काळ आहे आता, लाल काही हिरव्या काही मिरच्या घालायचे या अशा. आता गाव का आपल्याला पाणी नाही प्यायला, या अशा मिरच्या घालायच्या, त्या लाल झाल्या. आणि मग आपण करणारच ही भाजी. आता आता मी थोडंसं खोबरं कापणार आहे. मी घेतला इळा, धन घ्यायची, हळद घ्यायची, त्याच्यात टाकायची. थोडंसं घालते खोबरं, लय खोबऱ्याना काही चव नाही येत, थोडं थोडंच घालायला लागतं. आता ही पारंपार जुनी पद्धत आहे, श घोसाळ्याची भाजी मी करणार आहे. आता अंदाजे धन टाकते, आपल्याला वाटन ते येवशी हळद टाकायची, शेंगदाणे टाकायचे आणि करायची भाजी बायानो. मिरच्या, हळद, खोबरं हे आधी थोडंसं बारीक करून घेणार आणि मग शेंगदाणे टाकणार आणि मग परत दोन गरके देणार आणि मग ते दुई चटणीला पाय एवढ्याचा होणार आणि मग ते भाजी शिजत टाकणार. तेल आता तेल तापलं का गिलके टाकणार, गिलक्याची सरभरीत भाजी करणार. आता मसाला दळून आणलाय मस्त. आता हे टाकणार शिजत धुवून चून. आता मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतले. आता तेल तापले, आता परतायला टाकीते. तडका दिला चांगला. अशा पद्धतीने तुम्ही पण करा.
मस्त भाजी होईल झणझणीत. मी आता वापरते भाजीला हे जाड मीठ. अंदाजानुसारच टाकते, खराट नाही होणार आणि आळणी नाही होणार, बराबर मापात होणार. अशा पद्धत मी तुम्हाला शिकवते. अशा पद्धतीनं जर केलं तर तुमच्या कालवाला सुद्धा चव येईल. असंच करा. बघा असंच. आता शेंगदाणे जास्त महाग आहे ना, मग थोडंसं खोबरं टाकायचं, थोडेसे शेंगदाणे टाकायचे कमी खर्चात, म्हणजे मग बरोबर होतं कालवणाला चव पण येते. अशा पद्धतीनं करा, जीवाला खा. कधी उरती पण कधी संपत नाही. हे अशा पद्धतीनं तीन माणसाच्या कालवानं येऊ. आता हे शिजणार, आता हे बरोबर. आता याच्यात पाणी बिणी काही टाकायचं नाही. आता एवढे शिजून घेणार आणि लगेच खाली उतरणार. शिजून द्यायचा आरक उतरून द्यायचा आणि मग उतरायची. आता किती टाइम शिजून द्यायची, दहा पंधरा मिनटं.
ही भाजी आता उतरायची. यावा किती घट्ट भाजी झाली पा, चवाला एकदम भारी झाली,
एकदम जोरात.
झणझणीत घोसाळ्याची भाजी बनवली आहे बघा. या बा असं वाटत किती खावा, घंट पण किती झाली बघा. पाई भाजी खाऊन आता खेड्याची पद्धत आहे ही, भाजी करण्याची पद्धत आहे ही खेड्याची. तुम्ही पण अशी करा, खा.